रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, काठी घेऊन लागली पाठी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हातात गंधाची वाटी देव उभा वाळवंटी. जणीच्या हातात गंधाची वाटी देव उभा वाळवंटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हाती तुळशी मंजुळ माळा जाऊनी देव लपला रावळा. जणीच्या हाती तुळशी मंजुळ माळा जाऊन देव लपला रावळा. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हातात विना टाळ देव हिंडे रानोमाळ. जणीच्या हातात विना टाळ देव हिंडे रानोमाळ. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला.
काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. श्रीरंगा विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. जनीच्या हातात दह्याची हंडी, देव जनीची घेतो कसोटी. जनीच्या हातात दह्याची हंडी, देव जनीची घेतो कसोटी. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊन लागली पाठी श्री पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला, दर्शन दे रे मला. धन्यवाद.